नमस्कार मित्रांनो, मी अश्विन पांडे आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, हा व्हिडिओ याच्यासाठी बनवला की भरपूर विद्यार्थ्यांचा हा प्रॉब्लेम असते, परंतु पोट्टे शेअर करत नाही आणि जे एकदम गावठी पोट्टे आहे, म्हणजे जे एकदम असे फ्री आहे पोट्टे पोट्टे हे शेअर करते की आज असं झालं, आज तसं झालं. तर ह्या व्हिडिओ म्हणजे ह्या शक्यतो ह्या टॉपिकवर शक्यतो बोलत नाही, परंतु मला असं वाटलं की नाही बोलायला पाहिजे आहे, आपल्याजवळ काही नॉलेज तर सांगून द्या पोट्टेले. कसं आहे माहिती आहे का, पहा, हे जे कंडिशन आहे नाईटफॉलची, हे नाईटफॉलची कंडिशन झाली समजा आपल्या जीवनात होत असन किंवा आपल्यासोबत जर असं काही होत असन तर याचा लय मोठा घाटा आहे, म्हणजे नुकसान आहे याचं. कारण कोणतं? कारण की जे आपल्या शरीरात वीर्य बनते, हे वीर्य पॉवरफुल असते. ऐकले असेल तुम्ही ब्रह्मचार्य पालो वैसा वैसा मग ऐकलं असेल तुम्ही, हे वीर्य म्हणजे शक्ती आहे, हेच ओरिजिनल आपलं रक्त असते, ज्याला पांढरं रक्त म्हणतो आपण, ठीक आहे, हेच असते ओरिजिनल. आणि मग याचा हे जर समजा असंच निघून चाललं असन हप्त्याचं दोन वेळा, जवळपास हप्त्याचं दोन वेळा निघून चाललं असन तर विचार करण्याची गोष्ट आहे. कसं आहे, महिन्यातून एखाद्या वेळेस नॉर्मल गोष्ट आहे, परंतु हप्त्याचं दोन वेळा चाललं, हप्त्यातून एक वेळा चाललं तर हे जरासं हे बरोबर नाही आहे. कारण की हप्त्यातून एक वेळा जर जात असेल, दोन वेळा जात असेल तर महिन्यातून ते 8 ते 10 वेळा झालं है ना. महिन्यातून एवढ्या वेळा जाणं हे बरोबर नाही आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, माणूस वयात आल्यानंतर नॉर्मल गोष्ट आहे, जातेच, काही विषय नाही आहे. प्रत्येकाच्या लाईफमध्ये तो विषय असते आणि याच्यावर बोलायला कोणी तयार नाही, शक्यतो बोलतही नाही. परंतु पहा, मी सांगतो तुम्हाला, जे पोलीस भरती करणारे पोट्टे आहेत त्याच्यासाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक विचार करा, जेव्हा तुमच्यासोबत असं होत असन तर तुम्ही त्याच्यावर काय करायला पाहिजे, मी तेच सांगू राहिलो. संध्याकाळचं गरम दूध प्यायचं नाही, संध्याकाळचं गरम दूध प्यायचं नाही. आता काही पोट्टे असन की नाही, दूध तर प्यास लागते रे बा, संध्याकाळचं दूध घेतलं तर अंगाला लागते, शरीराला लागते, असं तसं. ज्या व्यक्तीसोबत असं होत असन त्याच्यासाठी सांगू राहिलो मी परफेक्ट हे माहिती की संध्याकाळचं नाही, की शक्यतो सकाळचा घेऊन घ्यायचा. संध्याकाळचं गरम दूध घेतलं तर ते गरम दूध गरम बॉडीला गरम करते आणि ते शक्यतो तीच सिच्युएशन होते आपल्या लाईफमध्ये, म्हणजे ते होतेच. जर गरम दूध घेतलं तर चान्सेस जास्त असते त्याचे, ठीक आहे. आणि दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा की व्हिडिओपासून दूर राहा. आता सोशल मीडियावर मोबाईल हातात घेतल्यावर शक्यतो असे व्हिडिओ येते आणि जे पोट्टे ह्या गोष्टीपासून लांब राहायचा प्रयत्न करते तशाच पोट्ट्याच्या मोबाईलवर जास्त करून ते व्हिडिओ येते. व्हिडिओ म्हणजे नोटिफिकेशन वगैरे, ॲड वगैरे काही येते. आता मालू हे ते पण चालू राहते ते ॲड, काही काही ॲड येऊन राहिले, अशा अशा वेबसिरीजचे ॲड येऊन जाते की पोट्टा त्याच्यात मग घुसून जाते. तर शक्यतो त्याच्यापासून दूर राहा. आणि आपल्या क्लास म्हणतो, आपल्या ग्रुपमधला जो पोट्टा कोणी असेल, तुम्ही रूमवर अभ्यास करत असाल किंवा आपल्या ग्रुपमध्ये कुठं लॅबमध्ये अभ्यास करत असाल, काही पोट्टे असते लतखोर असे असते की बम त्या व्हिडिओमध्ये बम पडले राहते त्याले, म्हणजे त्याच्याशिवाय भागतच नाही काम. अशा पोट्ट्यापासून दूर राहा.
ह्या तीन गोष्टी तुम्हाला प्रामाणिकपणे करावं लागेल. कसं आहे, लागून जा पहिले, नंतर जिंदगीच पडलेली आहे आपली, परंतु ह्या तीन गोष्टी प्रामाणिकपणे पाळा. कारण कसं आहे, ते जर निघून गेलं तर फिजिकल बसत नाही, फिजिकल बसत नाही. फिजिकल बसत नाही म्हणजे पोट्ट्या धावतच नाही, गोळा फेकून देईन. 100 मीटरमध्ये पण ताण पडते, 1600 मीटर पण धावणं होत नाही, म्हणजे तुमचं ओरिजिनली जे स्टॅमिना होता तो चालला तिथं. ठीक आहे, जाते तो. काही जण म्हणत सर मग आता कोच वगैरे असते, तर कोच वगैरे परफॉर्मन्स देत नाही, स्वतः स्वतः देते काय, फक्त ते गायडन्स करते, मार्गदर्शन करते. कोच वगैरे जर असते त्याचा काही विषय नसते, पण आपण रिअलमध्ये काय आपल्या प्लेअर आहे आणि आपल्याला ॲक्च्युअल करून दाखवायचं आहे, धावायचं आहे तिथं, तर तुम्ही त्याचा विचार करू नका, तुम्ही त्याच्यापासून थोडं लांब राहा. हे जे सिच्युएशन आहे ह्या 2-3 गोष्टी पाळा प्रामाणिकपणे, ते वेस्ट होऊ देऊ नका. हे पोट्टे तर असे आहे की मुद्दामून वेस्ट करते, मुद्दामूनही वेस्ट करणं चुकीचं आहे. ठीक आहे, चला या व्हिडिओमध्ये थांबू. जर तुम्हाला असं वाटत असेल की आणखी याच्याबद्दल काही माहिती वगैरे किंवा थोडंसं कन्फ्युजन असेल तर तुम्ही कमेंट टाकू शकता, कमेंट टाका, त्याचा रिप्लाय मी देतो प्रत्येकाले, ज्या पद्धतीने त्या पद्धतीने रिप्लाय देईन. ठीक आहे, इथं थांबू. पोलीस भरतीच्या अशाच अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. आणि अलीकडेच आता 5 ऑगस्टला पोलीस भरतीची एक नवीन बॅच चालू करत आहे, संध्याकाळी 5:30ची बॅच आहे. इतर बॅच तुम्ही ॲड करू शकता. जर बॅचमध्ये तुम्हाला समजा आताच लगेच जॉईन व्हायचं असेल तर नवीन बॅचेसच्या व्यतिरिक्त जुन्या बॅचेस चालू आहे. सकाळी 9ची आहे, एक संध्याकाळी 7ची आहे, एक दुपारी 11ची पण आहे. परंतु नवीन फ्रेश बॅच पाहिजे असेल, एकदम बेसिकपासून बेरीज वजाबाकी भाग गुणाकारापासून बॅच पाहिजे असेल तर संध्याकाळी 5 ऑगस्टची एक बॅच चालू होली 5:30ची, 5 ऑगस्ट संध्याकाळी 5:30. महिना आहे फक्त 600 रुपयामध्ये. गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण आणि GK चारही विषय, संपूर्ण पोलीस भरती मार्गदर्शन एकाच ठिकाणी आणि हप्त्याचा सराव पेपरसुद्धा. ठीक आहे मित्रांनो, या व्हिडिओमध्ये थांबू, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.